दिंडोरी तालुक्यातील रासेगाव शिवारात सहा लाख चौसष्ट हजारांचा अवैध गुटखा स्थानिक गुन्हे शाखेनं जप्त करून मोठी कारवाई केली आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर नाशिक जिल्ह्याचे सीमावर्ती भागातून गुटखा आणि मद्याची अवैधरित्या होणारी तस्करी रोखण्यासाठी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशानुसार कारवाई करण्यात येत असून सोळा एप्रिलला रात्रीच्या सुमारास दिंडोरी पोलीस ठाणे हद्दीत पेठ गुजरात महामार्गावर रासेगाव फाटा परिसरात काही संशयित इसम एका राखाडी रंगाच्या इनोव्हा कारमध्ये गुटख्याची अवैधरित्या वाहतूक करून विक्री करण्याच्या उद्देशानं येणार असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळाली होती. त्या अनुषंगानं पथकातील अधिकारी आणि अंमलदारांनी दिंडोरी पोलीस ठाणे हद्दीत रासेगाव फाटा परिसरात सापळा रचून इनोव्हा कारमध्ये अवैधरित्या गुटख्याची वाहतूक करण्यात करणारा संशयित आसिफ शफीक पठाण यास ताब्यात घेऊन त्याच्या कब्जातून सहा लाख चौसष्ट हजार पाचशे तीस रुपये किमतीचा अवैध गुटखा आणि इनोव्हा कार असा एकूण चौदा लाख चौसष्ट हजार पाचशे तीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर अवैध गुटखा पुरवठा करणारे गुजरात राज्यातील पुरवठादार आणि नाशिक शहरातील गुटखा खरेदी करणारे संशयित यांचा देखील पोलीस पथक शोध घेत आहे. ताब्यात घेतलेल्या संशयिताकडून महाराष्ट्र राज्यात उत्पादन साठा आणि साठ्यास प्रतिबंधित असलेला गुटखा, सुगंधित स्वादिष्ट तंबाखू, पान मसाला, सुगंधित स्वादिष्ट सुपारी आणि तत्सम गुंगीकारक पदार्थ मानवी शरीरात सेवन करण्यास अपायकारक आहेत हे माहीत असताना देखील स्वतःच्या फायद्यासाठी अवैधरित्या गुटखा विक्री करण्याच्या उद्देशानं वाहतूक करताना मिळून आले असून त्यांच्याविरुद्ध दिंडोरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्याच्या सीमावर्ती भागातून गुटखा आणि मद्याची अवैधरित्या होणारी तस्करी रोखण्यासाठी तीव्र स्वरूपात कारवाई करण्यात येत आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक नाना शिरोळे, किशोर खराटे, प्रवीण सानप, प्रदीप बहिरम, गिरीश बागुल, विनोद टिळे यांच्या पथकानं सदरची कारवाई केली आहे.